आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हे व्हिडिओ जाणून घेऊया महाराष्ट्राचे खानदेशचे दैवत म्हणजे श्री कानबाई माता. श्री कानबाई मातेचा उत्सव हा महाराष्ट्रात प्रामुख्याने श्रावण महिन्यात नागपंचमीचा सण झाल्यानंतर जो रविवार येतो त्या रविवारी केला जातो. काही वेळा नागपंचमी व पौर्णिमा यात रविवारमुळे जर अंतर कमी असेल तर नागपंचमीच्या आधी देखील हा सण साजरा करतात, तर काही जण नागपंचमी झाल्यानंतरच करतात. अशा वेळी दोन रविवारी कानबाई मातेचा उत्सव साजरा केला जातो. या सणाच्या निमित्ताने सारे भाऊबंद एकत्र येतात. गणपती, महालक्ष्मी यांचा जसा सण उत्सव साजरा केला जातो अगदी त्याचप्रमाणे हा सण देखील साजरा केला जातो. याची सुरुवात कशी होते असा विचार केला तर एक महिना आधीपासूनच संपूर्ण घर स्वच्छ करणे शक्य असेल तर तसे घर स्वच्छ करून नंतर रंगरंगोटी देखील केली जाते. सर्व भांडे, अंथरूण, पांघरूण यात जे शक्य असेल ते धुतले जाते. यामागचा उद्देश म्हणजे वर्षभरात सुतक, वृद्धी, अस्पर्श दोष, मलिनता अशा अनेक कारणांमुळे घरात थोडीफार तरी अपवित्रता असतेच. ती पूर्णपणे किंवा शक्य होईल तितकी दूर करण्यासाठी जास्तीत जास्त स्वच्छता करून घरातील वातावरण पवित्र केले जाते. यानंतर कानबाईच्या आधीच्या दिवशी म्हणजे शनिवारी पुन्हा स्वच्छता करून जे शक्य झाले नाही त्यासाठी गोमूत्र शिंपडून किंवा गंगाजल, पवित्र जल यातील जल शिंपडून घर पवित्र केले जाते. तोपर्यंत भाऊबंद सर्व नातेवाईक आल्याने कधी न भेटणाऱ्या प्रिय व्यक्ती या निमित्ताने आपल्या घरी आल्यामुळे घरातील वातावरण आनंदी होते. इतकेच काय तर आनंदाला उधाणच येते आणि सुरू होते कानबाई मातेच्या आरासची तयारी. छानपैकी मंडप तयार केला जातो. त्यासाठी नवीन साड्या किंवा आकर्षक कापडाचा वापर केला जातो. तसेच प्लास्टिकच्या माळा, नंतर इलेक्ट्रिकच्या माळा लावून घर प्रकाशमय केले जाते. अशी सर्व तयारी रात्रीच केली जाते. पूजनाचे साहित्य, गंध, पुष्प, धूप, दीप, फुले, हार, केळीचे खांब, पत्री आधीच आणले जाते. यानंतर उजाडतो रविवार. सकाळीच लवकर उठून कानबाई मातेचे गाणे लावून दिले की मन कसे प्रसन्न व आनंदमय होते. स्नानादी कर्मे आटोपलीत की प्रथम कानबाई मातेच्या नैवेद्यासाठी लागणारे रोट तयार करण्यासाठी गहू मोजले जातात. हे गहू मोजण्याची पद्धत देखील रूढी परंपरानुसार थोडीफार वेगळी असेलही. आमच्याकडे अंदाजे पस्तीस चाळीस वर्षापासून कानबाई मातेचा उत्सव साजरा केला जातो. त्यात कानबाईचे गहू पाच पावशेर व घरात जितक्या व्यक्ती आहेत फक्त भाऊबंद त्यांचे प्रत्येकाचे सव्वा पावशेर गहू व लहान बालकांची प्रत्येकाची एक एक मूठ याप्रमाणे गहू मोजून नंतर त्यात विड्याचे पान, पैसा, सुपारी ठेवून पूजन केले जाते.
नंतर हे दळण अशा चक्कीवर दळायला नेले जाते ज्या व्यक्तीस आधीच सांगून ठेवलेले असते की सकाळी स्नानादी कर्मे आटोपून चक्की देखील धुवून पुसून स्वच्छ ठेवावी व ती व्यक्ती ठेवते देखील. त्यानंतर ज्यांच्याकडे कानबाई माता असते असे सर्वजण त्याच चक्कीवरती दळण दळण्यास जातात. दळण दळून घरी आणले की त्यानंतर स्वयंपाकास सुरुवात होते. स्वयंपाकात कांदा लसूण तर वर्ज्य असतोच, तर हरभऱ्याच्या डाळीस प्राधान्य दिले जाते. पुरणात हरभऱ्याची डाळ असते तर वरण देखील हरभऱ्याच्या डाळीचेच असते. वडी, भजे, गंगाफळाची भाजी, वरण भात असे अनेक पदार्थ तयार केले जातात. त्यात ज्या पुरणाच्या पोळ्या केल्या जातात त्या अकरा एकवीस अशा एकीवर केल्या जातात, त्यास रोट असे म्हणतात. एकीकडे स्वयंपाक तयार होत असतो तर एकीकडे कानबाईस चौरंगावरची मांडून केळीचे खांब, कनेरच्या फांद्या, फुले अशी अनेक प्रकारे सजावट करून नंतर पूजनात कानबाई मातेची स्थापना केली जाते. पूजनास ब्राह्मण पुरोहित असल्यास उत्तमच. त्यांनी पूजा सांगितली तर देवीचा अभिषेक होतो, गणपतीचा अभिषेक होतो, भगवान शंकरांचीही पूजा होते. अगदी संकल्पापासून पुष्पांजलीपर्यंत व्यवस्थित पूजन केले जाते किंवा करावे. पण पुरोहित उपलब्ध नसल्यास आपण स्वतःच मनोभावे पूजन करावे, आरती करावी. नैवेद्य दाखवताना नैवेद्यात सर्व भोजनाचे पदार्थ ठेवावेत, त्यावर तुळशीपत्र ठेवावे. जे रोटासाठी पीठ दळून आणलेले आहे ते सर्व ठेवावे, त्यावरही तुळशीपत्र ठेवावे, दिवा लावावा. नैवेद्याच्या ताटात कानबाईचा भंडारा ठेवला जातो. यात विटी, दांडू, पोळपाट, लाटणे असे सर्व वस्तू फक्त कणकेच्या तर काही ठिकाणी पुरणाच्या तयार करतात. एकीकडे पूजा पूर्ण होते, एकीकडे नैवेद्य केला जातो. नंतर सर्व पदार्थांचा व रोटांचा देवीसमोर नैवेद्य दाखवला जातो. या पूजनातही घरात ज्येष्ठांना मान दिला जातो. पूजन, नैवेद्य, आरती झाल्यानंतर पुष्पांजली म्हणावी. नंतर प्रदक्षिणा माराव्यात व प्रसाद घ्यावा. यात सव्वा शेर, अडीच शेर, लाह्या, फुटाणे असा प्रसाद असतो. तो सर्वांना नंतर वाटला जातो. ज्या व्यक्तींकडे फक्त रोट असतात त्या व्यक्ती जेथे कानबाई उत्सव असतो तेथे रोट घेऊन जातात व नंतर तेथे त्याची पूजा अर्चा करून नंतर घरी परत घेऊन येतात. नंतर भोजनास सुरुवात होते. जे भाऊबंद आहेत त्यांनाच रोटांचा प्रसाद दिला जातो. ज्या व्यक्ती या व्यतिरिक्त असतील त्यांच्यासाठी वेगळ्या पुरणाच्या पोळ्या केल्या जातात. भोजन झाल्यानंतर सुरुवात होते ती जागरणाला. कानबाईची भजने, गाणे मराठी भाषेतून, अहिराणी भाषेतून उपलब्ध आहेत, ती म्हटली जातात. काही ठिकाणी तर भजनी वृंद बोलवतात व रात्रभर जागरण केले जाते. थोडक्यात काय, दिवसही व रात्रही अगदी आनंदमय असते.
दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळी लवकर उठून कानबाई मातेच्या विसर्जनासाठी दूध भाताचा नैवेद्य दाखवला जातो. उत्तर पूजा केली जाते, आरती केली जाते. त्यानंतर हातात अक्षता घेऊन मंत्र म्हटला जातो. यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवेत इष्ट काम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनायच असे म्हणून अक्षता टाकल्या जातात व मराठीत म्हटले जाते, हे कानबाई माते आमच्याकडे पुन्हा लवकर यावे असे म्हणून अक्षता टाकून नंतर चौरंग थोडा उत्तर दिशेला सरकवला जातो. त्यानंतर तो उचलला जातो व कानबाई सौभाग्यवतीच्या डोक्यावर ठेवली जाते. तिच्या पुढे नंतर चालताना सडा रांगोळी टाकत टाकत वाद्य संगीत नृत्य फुगड्या खेळल्या जातात. अशा आनंदमय वातावरणात मिरवणूक काढली जाते. संपूर्ण गावात ज्यांच्याकडे कानबाई असते असे सर्वजण एकाच मार्गाने कानबाईची मिरवणूक नेतात. तो मार्ग वर्षानुवर्षे निश्चित केलेला असतो. नदीवर सर्व प्रकारे व्यवस्थित चौरंगावरील वस्तू काढून कानबाईसही काढून स्नान घालून पुन्हा चौरंगावर स्थापित केले जाते. त्यानंतर आरती केली जाते. नारळ वाढवून त्याचा प्रसाद किंवा लाया फुटाण्यांचा प्रसाद वाटला जातो. पुन्हा कानबाई डोक्यावर घेऊन परतीसाठी मिरवणूक निघते. अशा वेळी ज्या कानबाई येत असतात त्यांची भेट घेतली जाते. अशा आनंदमय वातावरणात मिरवणुकीने कानबाईस घरी परत आणले जाते. नंतर यथावकाश योग्य रीतीने पुन्हा व्यवस्थितरित्या ठेवले जाते. कानबाईचे रोट पौर्णिमेच्या आधीपर्यंत पूर्ण करायचे असतात. ते झाले तर ठीक, नाही तर उरलेल्या सर्व कणकेच्या पोळ्या करून गोमातेस खाऊ घातल्या जातात. अशा रीतीने हा कानबाईचा उत्सव सर्वसाधारणपणे साजरा केला जातो. आमच्याकडे जसं साजरा केला जातो त्यानुसार माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्थान रूढी परंपरेनुसार थोडाफार फरक असू शकतो. त्यासाठी ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींकडून सुद्धा माहिती संकलित करून या व्हिडिओत प्रस्तुत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्री कानबाई मातेस नमस्कार करून आजचा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.